नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचा भाग तिसऱ्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अनेक भागामध्ये पाहिलं की कौल कुणाच्या बाजूने असणार आहे, परंतु या तिसऱ्या भागामध्ये सुद्धा बीडमधील जनता कोणाच्या सोबत हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमकं बीडमधील जनता ही कोणाच्या सोबत आहे, कारण की अनेक जागेवर भाजपावर जनता ही तीव्र नाराज आहे, कारण की पाठीमागील 10 वर्षामध्ये एकही रुपये न खर्च करणाऱ्या खासदार म्हणून प्रीतम मुंडे यांची ओळख आहे, निष्क्रिय खासदार म्हणून प्रीतम मुंडे यांची ओळख आहे. कारण की त्यांच्याच भगिनी आता सध्या पंकजा मुंडे ह्या महायुतीकडून निवडणूक लढवणार आहेत. आपण त्याच अनुषंगाने जनतेच्या मनातील खासदार कोण ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही युवक आहेत, काय सांगाल नेमकं या वर्षीचे खासदार कोण आहेत तुमचे?
या वर्षीचे खासदार वंचित बहुजन आघाडीचा असावा हा आमचा मनापासून इच्छा आहे. कारण काय की जनसामान्यांचा श्वास म्हणजे भारतीय संविधान आहे. पण ह्या भारतीय संविधानावर जेव्हा काय काय RSS व मनुवादी विचारसरणीचे जातीवाद, त्यांच्या मनामध्ये जातीवादाची पेरणी झालेली आहे. मग ते आमच्यापैकी OBC असतील किंवा इतर स्वतःला उच्च मानणारे असतील, शेवटी ते आमचे भाऊबंधूच आहेत. पण जेव्हाही भारतीय संविधान जे की आपला श्वास आहे त्याच्यावर काय होतं किंवा भारतीय संविधान आज धोक्यामध्ये आहे यावर कोण बोलत नाही, यावर कुणी विचार करत नाही. आणि जर भारतीय संविधान संपुष्टात म्हणजे नष्ट झालं, नष्ट तर होणार, नष्ट झालं तर एक म्हणजे जनावरासारखी 18 पगड जातीची अवस्था होणार आहे. तर ह्या 18 पगड जातीला व देशाला तारणारा पक्ष आणि व्यक्ती म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तर निश्चितच मला वाटतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचितचे सीट आले पाहिजे आणि बाळासाहेबासारखे सुज्ञ व्यक्ती या महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर झाले पाहिजे तथा या भारताचे प्रधानमंत्री झाले पाहिजे.
बीडमध्ये अशोक हिंगे उभा राहिलेत वंचितकडून, त्यांना तुमचा पाठिंबा असणार आहे का?
येस, एनी टाईम आमचा अशोक हिंगे सरला पाठिंबा आहे व आम्ही त्यांचं मतदान वाढण्याचा पूर्ण प्रयास करू आणि तो वंचितचा चांगला चेहरा आहे व आमची मनातून इच्छा आहे की ते विनर झाले पाहिजे.
धन्यवाद. आपण आपल्यासोबत हे होते ग्रामस्थ, आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं की कशा प्रकारे जनतेचा कौल असणार, कारण की त्यांचा कौल हा वंचितच्या बाजूने असेल आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. कारण की वंचितला ते पाठिंबा देतील असं सुद्धा त्यांनी सांगितलं. कारण की आपण पाहिलं की बाळासाहेबांच्या विचारांचा या ठिकाणी सैनिक असायला पाहिजे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. कारण की वरती त्यांना बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांना त्यांना वरती पंतप्रधान पदापर्यंत पोहोचायचं असं सुद्धा त्यांनी माऊली न्यूजशी बोलताना सांगितलंय. माऊली न्यूज मीडियासाठी दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.